श्री क्षेत्र देवाची आळंदी येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा निमित्ताने गुरुवर्य ह भ प श्री केशव महाराज पाटील लाप बुद्रुक, दिंडी अध्यक्ष ह भ प महादेव महाराज भोईर, ह भ प पांडुरंग भोईर, ह भ प नारायण गोडसे, ह भ प दत्तात्रय महाराज पाटील, ह भ वसंत महाराज भोईर, ह भ गोपीनाथ महाराज, ह भ प देवीदास महाराज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने पडघा परिसर ते श्रीक्षेत्र देवाच्या आळंदी येथे सोमवार दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस ते सोमवार दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत पायी दिंडी सोहळा आयोजित केला होता. शनिवार दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस उत्पत्ती एकादशी निमित्त ह भ प श्री रवींद्र महाराज राऊत दळेपाडा यांचं सुश्राव्य कीर्तन कुणबी समाज पडघा परिसर धर्मशाळेमध्ये झाले. मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात दिंडी सोहळा संपन्न झाला.